नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चक्रवात बे ऑफ बंगाल, ओडिसा आणि ओडिसाच्या तटवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर अंतरावर आहे. तर विदर्भावर येणारी हवा ही पश्चिम उत्तर दिशेने येत आहे. तसेच चार्ट नंबर 2मध्ये सुद्धा एक चक्रवात बे ऑफ बंगालशी ओडिसाच्या तटवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटरवर आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही पश्चिम उत्तर दिशेने येत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पुढील 3 दिवस 14 जुलै ते 16 जुलै विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 14 जुलैला विदर्भामध्ये गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, भंडारा, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 15 जुलैला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 16 जुलैला अमरावती, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 5 दिवसात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.